Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, Nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत.
राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने वादग्रस्त आमदार जितेंद्र आव्हाड यांचा निषेध व्यक्त करून प्रतिमेला जोडे मारो आंदोलन. निळ्या पंचाचा अवमान करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी. सुरेश बनसोडे. मुंबई मुंब्रा येथे काँग्रेसचे राहुल गांधी यांच्या सभेमध्ये जितेंद्र आव्हाड यांना निळा पंचा घालत असताना फेकून देण्यात आला. या निषेधार्थ राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने मार्केट यार्ड चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर निषेध व्यक्त करून वादग्रस्त आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी सामाजिक न्याय विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष सुरेश बनसोडे समवेत महिला अध्यक्षा साधनाताई बोरुडे, अंकुश मोहिते, राष्ट्रवादी युवकचे वैभव ढाकणे, समीर भिंगारदिवे, सुभाष वाघमारे, सागर विधाते, विशाल बेलपवार, वीर चव्हाण, बाबा कदम, ऋषी विधाते, ओम भिंगारदिवे, आनंद ठोंबरे, बबलू भिंगारदिवे, सुजल विधाते, विकी साठे, सिद्धांत विधाते, मयूर विधाते, गौरव विधाते, प्रशांत लोखंडे, कुणाल म्हस्के, गांधी विधाते आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा भाऊ.
काल जे राहुल गांधींची मुंबईमध्ये यात्रा होती मुंब्र्यामध्ये, त्या ठिकाणी जो शरद पवार गटाचा आमदार आहे जितेंद्र आव्हाड, त्याने काही कार्यकर्त्यांनी त्यांना निळा पंच दिला होता, तर तो त्यांनी फेकून दिला. तर अशा नीच प्रवृत्तीचा आम्ही या ठिकाणी सर्व राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने निषेध केलेला आहे. इथं आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापाशी त्या जितेंद्र आव्हाडच्या मारो आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे.
जो आमच्या निळ्या पंचाचा अपमान केलेला आहे त्या अपमानाबद्दल आम्ही सगळ्या नगर नगरकरांनी आणि सुरेश भाऊ बनसोडे यांच्या वतीने आणि आमच्या शहराचे आमदार संग्राम भैया यांच्या वतीने व सुनील मगरे साहेब यांच्या वतीने त्यांच्या निदर्शनाखाली आम्ही जितेंद्र आव्हाड यांना जोडो मारो आंदोलन आंबेडकर पुतळ्यासमोर आम्ही केलेलं आहे.
जितेंद्र आव्हाड नेहमीच आपल्या बेताल वक्तव्य आणि राज्यामध्ये कुठेतरी अस्थिर अस्थिरता निर्माण होईल असे वक्तव्य या ठिकाणी करत असतात. त्याचंच एक प्रतीक त्यांनी काय केलं आज की निळा झेंडा जे शांततेचं प्रतीक मानलं जातं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या निळ्या झेंड्यासाठी आपण सर्वांनी तुम्ही बघितलंय, सर्व निळ्या झेंड्याला मान सन्मान करतात. त्या झेंड्याचा, त्या पंचाचा एक प्रेमापोटी एक कार्यकर्ता त्यांना पंचा घालण्यासाठी देत होता. त्यांना जर एवढं त्या झेंडा निळ्या कलरचा म्हणजे राग असेल किंवा त्या झेंडा नकोसा असेल तर त्यांनी सरळ सरळ सांगायचं होतं. पंचा फेकून देऊन कार्यकर्त्याला अरेरावी करून त्यांनी या ठिकाणी समस्त भीमप्रेमींचा या ठिकाणी अपमान केलेला आहे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार आणि आमदार शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप आणि सामाजिक न्याय विभागाचे शहर जिल्ह्याचे सुरेश भाऊ बनसोडे यांच्या वतीने या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या पुतळ्याच्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी त्या डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचा या ठिकाणी जोडे मारून निषेध केलेला आहे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.